नमस्कार गाववाल्यानू, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, साईमय सकाळ. तर मित्रांनो, आता बरोबर ना घुटी पास करून पुढे येलो आम्ही. <clears throat> समृद्धी हायवे लागताना हे बघा, हे ब्रिज दिसतं तुमका, तर समृद्धी हायवे आहे. तर आम्ही थांबलो आहो, कारण पालखी लिहिल्या लवकरच असलं, 6 वाजता काहीतरी पालखी निघाली आणि जरा माका झालो उठोक लेट, त्यामुळे आम्ही लेट निघाला आणि आता पालखीच्या पुढे येऊन 1 किलोमीटर थांबलेलो आहोत. तर देऊया सर्वांना पाणी. आता काय सकाळचं एवढं काय पाणी वाटत नाही, कारण थंडी आहे. स्वेटर घातलं, तुम्ही लक्षात घ्यावा की मी स्वेटर घातलं आहे आणि थंडी चालू झालेली आहे, जोरदार रात्री थंडी होती, त्यामुळे कुडकुडू झाला आणि झोपलो आहे मी मस्तपैकी. त्यामुळे आता जरा हययोग टाईम झालो, त्याच्यामुळे बघूया आता पालखीवाल्यांना, पदयात्रींना सर्वांना पाणी देऊया आणि आपला प्रवास आजचा 5व्या दिवसाचा प्रवास सुरू करूया. तर आता 5व्या दिवसाचे व्हिडिओ सुरू करतोय. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपला प्रवास कंटिन्यू करूया. फायनली आपली पालखी आलेली आहे गाडीजवळ आपल्या, हे बघा. तर पालखीवाल्यांना पाणी देत आहेत आपले शिवेकरी. आपली गाडी डोरोमॅन बाजूला लावली आहे. आता जरा सिनेमॅटिक शॉट घेतो, म्हणजे माझ्याच तऱ्हेने जेवढं होईल तेवढं. हा, चला. आता ना एक ठिकाणी पाणी दिलं आम्ही, मी तिथं मागे थांबलो होतो आणि आता आलो आहे भत्ता खायला, म्हणजे भेल खायला. भेल हे बघा, या ना इथं सर्व ठिकाणी भेल मिळतात. हा फेमसवाला आहे भेल, फेमसवाला. तर बघूया आता, खाऊया आणि पुढे जाऊया. चला तर मंडळींनो, आता आम्ही मस्तपैकी भत्ता खाला, एक एक वडापाव खाला आणि निघालेलो आहे डायरेक्ट नाश्त्याच्या स्पॉटला ना. चला नाश्त्याच्या स्पॉटला जाऊया, नाश्ता करूया आणि त्यानंतर पुढे पालखीला कवर करूया.
दुपारच्या 12च्या आत.
दुपारच्या 12च्या आत डायरेक्ट स्पॉटला. आणि पण जाऊया नाश्ता करायला. आता काय रस्ता आहे, रस्ता मस्त बनवला आहे आता, मध्ये मध्ये पॅच आहे, पण पहिल्यापेक्षा बरा आहे ना.
हा, पहिल्यापेक्षा बरं आहे.
पहिला यायचो ना तेव्हा लय खडबडीत खडबडीत.
पाणी येतं म्हणून इथं पॅच.
हां, पाणी येतं म्हणून असं.
त्या बाजूला एक्सप्रेस हायवे आहे.
हां, तो एक एक्सप्रेस हायवे आपला समृद्धी महामार्ग हा बघा बाजूलाच एकदम.
समृद्धी महामार्ग नागपूर.
येताना चान्स मिळाला तर आम्ही येऊया त्या रस्त्यानं. पाठवणार नाही पण बघूया, जाऊन तिथं बघायचं, पाठवलं तर सोडा, यायची गाडी घेऊन. तर मंडळी आज नाश्ता वडापाव आणि मस्तपैकी स्पॉटला येलेला आहोत. आता म्हटलं वडापाव खाऊया, त्यानंतर पुढे जाऊया. तर आता पालखी निघालेली आहे, आपण पण हळूहळू जाऊया यांच्या पाठोपाठच. हा आहे आपला समृद्धी महामार्ग आणि हे आपली पालखी, मस्त कॉम्बिनेशन,
मस्त शूटिंग केल्यास
एक नंबर. हे बघा समृद्धी महामार्ग
समृद्धी महामार्ग आणि पालखी भरून पालखी भरून चालली.
आणि आपली निशाणी, पहिली निशाणी. आता जाऊया एक ते 2 किलोमीटर अंतरावर जाऊन पुढे थांबूया, आपल्या दादूच्या गावात थांबूया, तिथं थांबूया. हां चला आया पटापट. आलो पालखीच्या पुढे. आता जरा थांबूया, बघूया आंघोळीची सोय झाली तर आंघोळ करून घेऊया.
आपले कपडे काढायचे.
आंघोळ करूया. कुठे मिळेल का इथे आंघोळ करायला? विचारतो ना, विचार आधी. हां तेच ना, इथं रस्त्यावर कुठे करणार, बघूया तरी पण रस्त्यावर करूया, इथं बाहेर नाही जर भेटलं तर. हाय समृद्धी महामार्ग जवळच आहे बघा, आपल्या दादूचं गाव आहे. <sighs> गाडी लावली साईडला, मस्त वातावरण. तर मंडळींनो आपली आंघोळ पण झालेली आहे, पालखी पण गेली पुढे. तर आता जरा एका मित्राकडे आपण आपल्या दादूच्या घरी जाऊन येतो जरा 2 मिनिटातच. चला जाऊया आता आपण पुढे. मित्रांनो दादूच्या घरी ना मला चपाती दिल्या भाजून, तिथं मी मोबाईल काढणार होतो पण तेवढी सवय नाही ना आपल्याला की कोणाच्या असं घरी जाऊन घर दाखवायचं, ते कसं तरी वाटत होतं. Thank you दादू चपाती दिल्याबद्दल. असं काय आहे आपल्या दादूचं गाव आचळेवाडी. तर मित्रांनो असंच प्रेम ठेवा आपल्यावरती. आता काय बोलू, काहीच बोलूसारखं नाही माझ्याकडे, जाऊ दे. धन्यवाद दादू, धन्यवाद चपाती दिल्याबद्दल, कारण भात खाऊन खाऊन ना दररोज कंटाळा आला होता, मी बघत होतो.
बाबांची इच्छा. तर चला जाऊया त्या गाडीजवळ, आपले सहकारी काय करतात पाहूया आणि त्यानंतर पुढे जाऊया, कारण टाईम झाला आहे जास्त. आपण जाऊया आणि बघूया काय करतायत तिथे. तर मित्रांनो, जिथं थांबलो होतो ना तिथून पुढे आलो. हे बघा पालखी आताशी अजून पोचली नाही हॉल्टवर आणि वाजले की तुम्हाला दाखवतो 1:21. आणि आपली पालखी,
धडपड.
पालखीच्या पुढे येऊन म्हटलं थांबूया थोडं आणि या लोकांना सर्वांना पाणी देऊया म्हणून थांबलो आहे. 1:30 वाजला, अजून होल्टवर पालखी गेली नाही. चला आता बघूया, थोड्या लोकांना पाणी द्यावे आणि आपण पण डायरेक्ट जाऊया. आता थोडा राहिला आहे, जास्त लांब नाही, मला वाटतं 1-2 किलोमीटर असेल, असलं तर बघू. जेवढं आहे तेवढं आपल्याला दाखवा. ह्या हॉल्ट कुठे आहे तो पण मला माहिती नाही, पण बुवा काकांना माहिती आहे, त्यामुळे आपल्याला काय टेन्शन नाही. आता जाऊया, या थोड्या लोकांना पाणी देऊ, आपण पण डायरेक्ट हॉल्टवर जाऊया. मित्रांनो आता ना फायनली म्हणा तुम्ही वाजले किती तुमका दाखवते ते पहिला. हे बघा 2:48 आणि आत्ता स्पॉटवर आलो आहे, अजून पोरं यायची आहेत. आता हे बघा गाडी बंद केली, भूक लागली जोराची आहे, पहिले जाऊन आधी जेवतो, बाकीचं नंतर. चला जाऊया आणि जेवूया. मंडळी 3 वाजता आम्ही जेवतो आहे. हे बघा चपात्या आहेत दादूने दिलेल्या आणि पापडाची भाजी आणि हे असं जेवण, मसूरची आमटी, पापड, कोबीची भाजी, मस्तपैकी जेवूया.
मसूरची आमटी,
मंडळींनो बरोबर 5 वाजलेले आहेत आणि 5 वाजता आपण इथून निघालो. पालखी आत्ताच गेली, एक 10-15 मिनटं झाली आहेत. आता पालखीला कवर करूया. हां तर बघूया पालखी जे भेटेल तिथे 2 किलोमीटर पुढे जाऊन थांबूया,
आरती करूया साची.
आरती करूया 6ची, त्यानंतर पुढे. आता जास्त नाही आहे, अजून पोरं येतात बघा. साईराम, अजून पोरं येत आहेत, आम्ही निघालो ते येत आहेत.
पोरं या.
तर चला पटापट जाऊया आपल्या पुढच्या लोकेशनला. पालखी आता भेटली की 2 किलोमीटर जाऊन क्रॉस थांबूया आपण. ही पण गाडी निघाली पूजेची.
पूजेची मग 6च्या आरतीचा टाईम ना.
हा साईराम भाऊनू आता आलो आहे नाश्त्याच्या ठिकाणी, नाश्ता करूया आणि त्यानंतर पुढचं बघूया नियोजन कसं आहे ते. आज आलो लवकर आणि गाडी लावली आहे साईडला. आणि आजचा हा पांढुर्लीमध्ये हॉलमध्ये आहे वस्ती. या साईडला गाडी लावली आहे, इकडे या साईडला जेवण होतं आहे. हे बघा.
आईचा वेडा भक्त साईचा, लेक लाडका मी आईचा ग, वेडा भक्त साईचा.
जन्म देणारी माझी आई, सांभाळ करणारा माझा साई. जन्म देणारी माझी आई, सांभाळ करणारा माझा साई. साई लाडका लाडका, साई लाडका.
आता ना मस्तपैकी जेवलो, पोटान पोटभर आरत केली, भजन केलं, आरत केली आणि जेवलो. एक नंबर. आता लागतंय थंडी, जाम थंडी आहे जाम, म्हणजे गाडीच्या बाहेर ना एवढी थंडी लागते ना काय विचारू नका. तर चला आजचा ब्लॉग इथे थांबवतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.